बांधा. बावधन खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नाथ खिलार जातीचा वारसा महाराष्ट्राच्या परंपरेचा. आता सध्या आपण मालगाव शिवतर या ठिकाणी आहोत आणि श्री अमर साबळे यांचा आपण जातीवंत देखणार रुबाबदार असा मस्त खोंड पाहणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
आता आपला खोंडाबद्दल आम्हाला सांगा जरा, म्हणजे कुठल्या जातीचा आहे, कधी आणलाय, काय?
आपण खोंड 6 महिने हा खोंड 6 महिने झाले आपण आणलेला आहे.
मोठ्याने बोल जरा. बर.
हा आपण सांगोल्यावरनं खोंड आणलेला आहे.
हा.
हा आता सायदातीचे दात लावलेले आहेत, चौथा होता आतापर्यंत, आता एक महिना होता आला सायदाती झाला.
बर, बैलाची निगा कशा पद्धतीनं तुम्ही ठेवता? बैलाला रतीब, खुराक, त्याला वेळच्या वेळ काय काय असं?
बैलाला आपल्याकडं दोन्ही टायमिंगला शेंगदाणा पेंट आणि गहू भुसा असतो.
हा.
आणि आवताला पूर्ण चालू, दोन आठवड्यातनं दोनदा पवनी कॅनेलला असते.
हा. आता ह्याच्या अगोदर तुमच्याकडे बी बैल बरीच होऊन गेली असतील. आता ह्या बैल क्षेत्रात कधी बसणार तुम्ही?
आमचे वडिलोपार्जित बैल आहेत.
होय.
पहिले दोन बैल आमचे पळत होते. एक 3 वर्षे बडाव बैल पळत होता आणि त्याच्याबरोबर एक घरचाच खोंड तयार केलेला बब्या म्हणून नाव होतं आणि चित्तर हे जोडी फेमस होती भागात.
बरं, आता तो पळत होता बडाव. आता कमी बैल अशी आहेत की बडाव क्षेत्रात पळतात शरीर क्षेत्रामध्ये, तर त्या बैलाबद्दल सांगा थोडंफार. बैल कवा म्हणजे आपल्याकडे बैल लहानपणापासून होता का पळावच घेतला होता?
हा, इथून आमच्या इथं इंगवले म्हणून आहेत, त्यांच्याकडे गाय असायच्या पूर्वी, त्या त्यांच्या बसल्या गायींचा खोंड होता घरचा त्यांच्या घेतलेला आम्ही.
हा. बर. मग आपण घेतला आणि तो पळावला.
हा, पळावला. आणि आमचा दुसरा खोंड तयार झाल्यानंतर ना आम्ही पळवायला सुरुवात केली, तो भरपूर पळायला लागला. त्याचे फायनल कोरेगावचे बडावल्यानंतरचं कोरेगावचं हिंद केसरीचं फायनल आहे.
किती साली ती असेल साधारण?
ते 2007-8 सालच्या आसपासचं आहे. आपल्याकडे अजून ट्रॉफी आहेत त्याच्या.
होय. आता बैलाची निगा बद्दल तुम्ही सांगितलं, बैलाची पारख कुठल्या पद्धती, आता हा कुठल्या जातीत बैल मोडतो?
हा धनगरी खिल्लारमध्ये बैल मोडतो.
आता साधारण ह्याचं वय काय असेल?
याचं काय 3-3.5 वर्षाच्या आसपास.
बरं, आता तुम्ही बाजारावर जाता तर कुठल्या जातीचा बैल चांगला आतापर्यंत म्हणजे तुम्ही वापरलाय किंवा म्हणजे सांभाळलाय चांगल्या पद्धतीने, त्याचं गुणबिन चांगला असतं?
खिल्लार बैल हा चांगलाच, एक नंबर, मारत नाही काय ना असा. कोसे खिल्लार जरा आगाव चालते, हे करतात आगाव पण.
आता तुम्ही
फेमस.
अण्णांनी दिली मुलाखत. अण्णा अण्णा दिली मुलाखत. अण्णा बोलतो, मला लागत नाही अण्णा. त्या पुढच्या तोडीतून मागची तोड दिसायची का?